नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 8 डिसेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले खाजगी बाजारपेठेमधील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या मार्केटमध्ये काल कापसाला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. या ठिकाणी कापसाची आवक आलेली होती 450 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर होते 7300, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव गेलेले आहे सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव 7575 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे कापूस LRA मध्यम स्टेपल, आवक आली होती या ठिकाणी 350 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7340, तर जास्तीत जास्त दर 7600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बाळापूर जिल्हा अकोला, आवक आलेली होती 240 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7450, तर जास्तीत जास्त दर 7600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड जिल्हा नागपूर, आवक आलेली होती या ठिकाणी 600 क्विंटलची, कमीत कमी दर 6940 रुपये, सर्वसाधारण दर 7300 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7420 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव जिल्हा वर्धा, आवक आलेली होती कापसाची 600 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर होते 7340, तर जास्तीत जास्त दर 7610 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी खामगाव जिल्हा बुलढाणा, आवक या ठिकाणी होती 468 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7340 रुपये, सर्वसाधारण दर होते 7600 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7775 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मानवत जिल्हा परभणी, सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव या ठिकाणी उच्चांक गेलेले होते 7800 रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते 7140, तर सर्वसाधारण दर 7375 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा कापूस लोकल, आवक आलेली या ठिकाणी 1000 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7450, तर जास्तीत जास्त दर 7710 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आर्वी कापूस लॉंग स्टेपल, आवक आलेली होती 1200 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7800 रुपये, तर जास्तीत जास्त दर 8100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर कापूस लोकल, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर होते 7340 रुपयापर्यंत, तर जास्तीत जास्त दर 7450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर, आवक गेलेली होती 120 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर निघालेले आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर होते 7300, तर जास्तीत जास्त दर 7550 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परभणी, आवक गेलेली होती मित्रांनो जवळपास 1230 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर निघालेले आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर होते 8000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 8050 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी, जिल्हा अमरावती. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले काही बाजार समित्यांमधील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये हळूहळू दरवाढ होताना बघायला मिळालेले असून आगामी काळामध्ये आणखीन दरवाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत असून त्याचबरोबर सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव आणि रेनटच कापूस बाजारभावामध्ये काल जवळपास 450 ते 500 रुपयापर्यंतचा फरक देखील बघायला मिळालेला असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.